नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज मी बनवणार आहेत कमळ आसन, एकदम घरगुती आणि ब्लाऊज पीसापासूनच बनवणार आहे. यासाठी मी खाली बेल्ट पण लावलेला आहे बघा, जेणेकरून आपल्या पाकळ्या अशा उभ्या राहतील. तर या प्रकारे बघा मी बेल्ट कसा लावला आहे ते पण दाखवून एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, त्यासाठी पाकळ्यांचं माप दाखवते. हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे मी आणि कॅनव्हास पेपर असा फोल्ड केलेला आहे. ह्याची उंची घेतलेली आहे पाच इंच आणि वरती पावणे दोन इंच असं घेतलेलं आहे आणि जो पाच इंच आहे त्यातला मध्य अडीच घेतलेला आहे आणि अडीचपासून समोर दोन इंच असं घेतलेलं आहे माप. आणि आता याला आपण पाकळीचा शेप देणार आहोत. या प्रकारे पाकळीचा शेप देऊन याला कट करून घेते मी. आणि हे माप एकदम मापात आहे, छोटं नाही मोठं नाही. तरी बघा या प्रकारे मी पाकळी कट करून घेतली. आता अशाच प्रकारे मी अजून पाकळ्या कट करते. टोटल आपल्याला बारा पाकळ्या लागतील. तर या प्रकारे मी अजून कट करून घेतलेल्या आहेत आणि अशा मी त्याला प्रेस करून घेतलेला आहे, कापडावर चिटकवून घेतलेला आहे. आणि आता त्याला असं कट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आणि परत अजून एक आपल्याला कापडाची पाकळी लागेल. तर याच प्रकारे मी आता उरलेल्या शिल्लक जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यातच मी ठेवून आणि परत त्याच मापाच्या मी पाकळ्या कापून घेतलेल्या आहे. आता हा बेस लागेल आपल्याला, तर बेससाठी मी अस्तर घेतलेलं आहे दहा बाय दहाचं. आणि आता हे एक दुसरा ब्लाऊज पीस आहे, तर हा कपडा थोडा पातळ असल्यामुळे मी याला डबल घेतलेला आहे. तर असं डबल घडी करून घेते आणि त्याच्यावरच तीच अस्तर ठेवून आणि त्याच मापाचं मी ब्लाऊज पीस पण कट करून घेते. एकदम हे ब्लाऊज पीस तसे आपल्या काही उपयोगात येत नाही, कारण खूप पातळ असतो याचा कपडा, तर मग मी याच्यासाठी तो यूज केलेला आहे. आता हे असं एकावरती एक ठेवून आपण याला स्टिच करून घेणार आहोत आणि थोडंसं ओपन ठेवायचं जिथून आपल्याला त्याला पलटवायचं आहे. तर बघा या प्रकारे आता इथून पलटवून घ्यायचं त्याला व्यवस्थित, त्याचे कोपरे वगैरे काढून आणि एक चौकोन आपण असा तयार करून घेणार आहोत. आणि जे थोडंसं आपण जे ओपन ठेवलेलं होतं तर त्याला पण आपण असं आतमध्ये थोडंसं फोल्ड करून त्याला पण स्टिच करून घ्यायचं आहे.
आणि आता याच्यावरती लेस लावायची आहे. तर माझ्याकडे ही समोसा लेस होती, तर ही लेस मी आता त्याच्यावर अशी स्टिच करते. तुमच्याकडे दुसरी लेस असेल तर ती पण लावू शकता. आता हे एक अजून एक पीस होता ब्लाऊज पीस, तर हे बघा त्याचा आता आपल्याला मधला जो सर्कल लागेल तर तो घेतलेला आहे. असं चार फोल्ड केलेला आहे आणि तीन तीन इंचाचा आपण असं माप घेतलेलं आहे. आणि आता हा तीन इंचाचा असा आपण सर्कल कट करून घेणार आहोत. आणि आता हे पण पातळ असल्यामुळे याचं पण मी आता अजून एक सर्कल कट करून घेणार आहे आणि याला डबल घेणार आहे याचं पण कपडा, कारण खूप पातळ कपडा असतो हा. आणि आता त्याच कलरचं माझ्याकडे नॉन वोन होतं, दुसरा तुम्ही याच्यामध्ये गोणीचा कपडा टाकला तरीही चालेल किंवा शॉपिंग बॅग जी असते शॉपिंग बॅग टाकली तरीही चालेल. तर या प्रकारे बघा मी नॉन वोनचा पण सर्कल कट करून घेते. आणि आता हे तिन्ही परत एक आलं एक आपण असं स्टिच करून घ्यायचं आहे आणि थोडंसं ओपन ठेवायचं आहे, थोडंसं ओपन ठेवून घ्यायचे आणि तिथून आपण याला परत पलटवून घेणार आहोत. बघा या प्रकारे आता इथून याला पण असं पलटवून घ्यायचं आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि घरगुती साहित्यामध्येच हे बनवलेलं आहे. तर हे ब्लाऊज पीस असेच पडून असतात आपल्याकडे, तर त्याचे एक सुंदर आणि कलर पण एकदम छान होते, तर त्याचे कलरफुल असं आपलं तयार होते. मधला येलो कलर रेडवर छान उठून दिसतो, तर म्हणून मी तो सर्कल येलोचाच लावलेला आहे. आता ह्या पाकळ्या बघा मी पूर्ण कट करून घेतलेल्या होत्या. तर आता ही जी कॅनव्हासला आपण जे चिटकवलेलं आहे त्याच्यावर ही दुसरी पाकळी ठेवायची आहे. तर ही अशी वरच्या साईडनेच ठेवायची आहे, जिकडून आपला कपडा असेल त्या साईडने ठेवायचा आहे. आणि मध्ये अशी एक पिन लावून घ्यायची त्याला आणि मग त्याला साईडनी स्टिच करायचं आहे. आणि हा मधला जो भाग आहे तो तसाच ओपन ठेवायचा आहे, जिथून आपण त्याला पलटवून घेणार आहोत. तर हे थोडे थोडे असे कट देऊन घ्यायचे, म्हणजे पलटी कर केल्याच्या नंतर त्याला शेप व्यवस्थित येईल. आता हे बघा ह्या प्रकारे आता याला पलटवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं कोपरे काढून घेऊन एक छान आपला आता पान तयार झालेलं आहे. बघा पाकळी पाकळी तयार झालेली आहे.
आता याला जिथे जी ओपन बाजू होती तिथे आपण त्याला स्टिच करून घेणार आहोत. आणि आता याचा मध्य काढायचा आहे, बरोबर सेंटर पॉईंट काढायचं आणि सेंटर पॉईंटपासून वरती दीड इंच असं मार्क करायचं आहे. आणि त्या दीड इंचावरच आपल्याला असा आपण जसा टक्स देतो ना तसा असा छोटासा टक्स द्यायचा आहे तिथे. आता ह्या सर्व पाकळ्या मी ह्याच प्रकारे तयार करून घेते. हे बघा, पाकळ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. तर आपल्याला ह्या बारा पाकळ्या लागलेल्या आहेत. आता जो आपण सर्कल बनवला होता तो आपल्याला असा याच्यामध्ये ठेवायचा आहे. तर त्यासाठी आपण एकदा याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. असा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि याचा पण तसाच सेंटर पॉईंट काढायचा आणि बरोबर सेंटरवर सेंटर ठेवून याला साईडने एकदा मार्क करून घ्यायचा आहे आपण. आता या मार्क केलेल्या याच्यावरच आपण आता ह्या पाकळ्या अशा ठेवणार आहोत. असं पिनअप करून घेते एकदा मी आणि ह्या अशा ठेवून घ्यायच्या आहे. थोडंसं माप बघून घ्यायचं, सहा पाकळ्या आपल्या कशा बसतील त्या अंदाजाने आपण आता याला इथे स्टिच करणार आहोत. ते बघा, मी तर थोडंसं अंतर जास्त झाले तर थोडं थोडं सरकवून घेते मी साईडला आणि अशा सहा पाकळ्या एकदा स्टिच करून घ्यायच्या आहे या सर्कलवर. स्टिच करून झाल्या आता ह्या दुसऱ्या ज्या सहा होत्या त्या आपण आता ह्या दोन्हींच्या मध्ये एक अशी स्टिच करणार आहोत. बघा, या प्रकारे दोन्हीच्या मध्ये एक ठेवायचं आणि याला परत असं पूर्णपणे स्टिच करून घ्यायचं आहे. छान आणि सुंदर असं लोटस आसन, कमळ आसन आपलं तयार होतंय बघा. ह्याच्यावर आता गणपती बाप्पा येतील तर त्यांच्यासाठी एक सुंदर असं कमळ आसन आपण घरच्या घरी तयार करू शकतो. बघा, स्टिच करून झालेलं आहे आणि आता त्याच्यावरती आपण जो येलो सर्कल कट केला होता तो सर्कल असा ठेवायचा आणि त्याला पण स्टिच करून घ्यायचे आणि त्याच्यावरती लेस लावायची. तर ही लेस पण आहे ना, जो खाली मी बेसला जो ब्लाऊज पीसचा कपडा लावलेला आहे ना त्यालाच ही लेस होती, तर मी त्याचीच लेस काढून घेतलेली आहे. बघा, ह्या पीसाला ही लेस होती, ती लेस मी आता याला लावणार आहे. एकदम काही विकत आणायचं नाही आहे, घरच्या साहित्यामध्ये बनवलेलं आहे. तर या प्रकारे लेस मी अटॅच करून घेते आता सर्कलला. आणि आता आपल्याला लागेल त्याला बेल्ट. जो बेल्ट मी तुम्ही तुम्हाला सांगितला होता, जर आता तशा लावल्या तर त्या फ्लॅट होतील आणि जर तुम्हाला अशा उभ्या पाकळ्या पाहिजे असतील, अशा उभ्या, तर त्याच्यासाठी बेल्ट लागेल. तर या बेल्टचं माप कसं घ्यायचं आहे, एकदा आहे ना आपण टेपनी त्याचं एक सर्कलचं खालचं जे असतं तर त्याचं माप घ्यायचं आहे एकदा, असा टेप ठेवायचा आणि मोजून घ्यायचं की ते किती भरतं.
तर माझं बघा बावीस इंच असं माप आलेलं आहे. तर मी आता बावीस इंचाची पट्टी कट करून घेणार आहे. हे बघा बावीस इंच भरलेलं आहे. आता त्याच ब्लाऊज पीसमधला कपडा उरलेला होता तर त्याचाच मी आता एक तीन इंच माप घेते. तीन इंचाची पट्टी काढायची आहे बावीस इंच. तीन तीन इंचवर असं एकदा मार्क करून तीन इंच रुंदीची आणि बावीस इंच लांबीची पट्टी आपण कट करून घेणार आहोत. ह्या बेल्टने काय होतं, पाकळ्या अशा उभ्या राहतात तर मग ते अजून सुंदर दिसतं. तर त्यासाठी आपण हा बेल्ट लावायचा आहे. जर तुम्हाला नसला लावायचा, फ्लॅट ठेवायचे असतील तर बेल्ट नाही लावला तरीही चालेल. आता हे बघा थोडंसं दोन्ही साईडनी या प्रकारे असं फोल्ड करून घ्यायचं आहे त्या बेल्टला आणि मग त्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे वरून. स्टिच करून घेतलेला आहे. आता आपण याला असं पलटवून घ्यायचं आहे. जसं आपण एखादे लेस पलटवतो त्या प्रकारे याला पण आपण आता पलटवून घेणार आहोत. बघा पलटवून घेतलेला आहे ना, ती पट्टी आपली तयार झाली. आता इथे आपण काय करणार आहोत, दोन्ही टोकावर आहे ना आपण आता याला टच बटन अटॅच करणार आहोत. तर कसं सुई दो धारे धाग्याने मी आता याला टच बटन अटॅच करून घेते, शिवून घेते. बघा टच बटन पण लावून झालेलं आहे. आणि आता आपण या प्रकारे असा बेल्ट पाकळ्यांच्या खाली लावायचा आहे व्यवस्थित, अशा वरती करून घ्यायच्या पाकळ्या. आणि आता इथे हे टच बटन असं लावून घ्यायचं आहे. तर छान सुंदर असं आपलं कमळ आसन तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमळ आसन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.